आज तुमचा अर्ज स्वीकारलेला आहे.
जो माझ्यावर अन्याय केला होता आणि ज्या पद्धतीने एकाधिकारशाही आणि हुकुमशाहीचं प्रदर्शन बारामतीकरांना घडवण्याचा प्रयत्न केलेला होता, त्या एकाधिकारशाहीला आणि जो अन्याय केलेला होता त्याला न्याय द्यायचं खऱ्या अर्थाने काम माननीय सेशन कोर्टाने केलं. त्याबद्दल मी प्रथमतः सेशन कोर्टाचे आणि आज संविधान दिवस आहे, त्या संविधाना दिवशीच खऱ्या अर्थाने लोकशाहीमध्ये कसं संविधानाचा न्याय दिला जातो त्याचं मी स्वागत करतो कोर्टाचं.
आता एकंदरीत आमचं नामंजूर केल्यानंतर आपण कोर्टामध्ये धाव घेतली, काय वस्तुस्थिती झाली सांगा.
भारतीय जनता पार्टीचे प्रभाग 17 मधले उमेदवार आमचे सतीशराव फाळके यांचा फॉर्म आम्ही त्या ठिकाणी भरण्यासाठी गेलो असताना त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे सर्वच्या सर्व उमेदवार आणि सूचक 2:45 वाजता आलते. आमचे त्या ठिकाणी आम्ही सतीशराव फाळके त्या ठिकाणी उमेदवार होते, त्यांना त्या ठिकाणी बाहेर काढण्यात आलं आणि त्यांचा फॉर्म त्या ठिकाणी स्वीकारण्यात नाही आला. त्या ठिकाणी असं म्हटलं जातं की अजितदादांचं प्रशासनावर भरपूर कमांड आहे. ते प्रशासनाचं वरचं कमांड कशा पद्धतीनं चुकीचं वापरलं जातं हे बारामतीच्या जनतेने पाहिलेलं आहे आणि त्यासाठी आम्ही न्यायालयात गेलो. आमचा न्यायव्यवस्थेवर विश्वास होता आणि न्यायालयाने काल आमच्या बाजूने निकाल दिला आणि त्या ठिकाणी प्रभाग 17मध्ये आमचे सतीशराव फाळके यांचा फॉर्म स्वीकारण्यात यावा अशा प्रकारची ऑर्डर केली आणि न्याय आज संविधान दिवस आहे, त्या संविधान दिवशी आम्हाला न्याय मिळाला. आम्ही त्या ठिकाणी न्यायालयाचं आभार मानतो आणि या ठिकाणी
कुठले कुठले एव्हिडन्स आपण सादर केले?
त्या ठिकाणी आमचे उमेदवार, त्या ठिकाणी आम्ही उमेदवारासाठी जी काही फी असती ती फी भरली होती. उमेदवारांनी फॉर्म चेक केले होते. वास्तविक पाहता ज्या वेळेस फी भरली जाते त्यावेळेस त्यांनी उमेदवारांना टोकन देण्याची गरज असते. त्या ठिकाणी टोकन देऊन उमेदवारांना नंबर त्या ठिकाणी द्यायचा असतो. परंतु या ठिकाणी जी काही अधिकाऱ्यांवर असणारा वचक किंवा अधिकारी आपल्या ताब्यात ठेवणे ही जी काही राष्ट्रवादीची अनेक वर्षाची परंपरा आहे, ती ही परंपरा आज भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सतीशराव फाळके यांनी मोडीत काढली आणि ह्या प्रशासनाच्या विरुद्ध आम्ही न्यायालयात गेलो आणि न्यायालयाने आम्हाला योग्य तो न्याय देऊन आमचा त्या ठिकाणी फॉर्म स्वीकारला.
सतीश फाळके.